तर हे मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओत. तर मी एक्झॅक्ट कुठे चाललोय, तर आता माझ्या भाचीचा बर्थडे आहे, तर त्यासाठी निघालोय. मागच्या वर्षी पण असाच ब्लॉग बनवलेला आपण की भाचीचा बर्थडे आम्ही दरवेळी बाहेर सेलिब्रेट करतो, तर ह्या वेळेला पण करणार आहे. त्यासाठी आम्ही चाललोय गगनबावड्याला आणि आता थोडा वेळ थांबलोय, कारण की बाकीचे फॅमिली मेंबर्स यायचे आहेत, त्यासाठी थांबलोय. बाकी काय म्हणताय, कसे आहे सगळे? खूप दिवसांनी ब्लॉग बनवतोय, कारण की टाइम भेटत नाही, म्हणजे मन करत नव्हतं माझं ब्लॉग बनवायचं, तर आज करूया. एकदम मूडमध्ये मी, इंटरेस्ट नाही. तर आज आपण ह्या कारमधनं आलेलो आहे सोबत आणि बघूया, माझ्या घरातले आहेत सोबत, फॅमिली मेंबर्स सोबतच आहेत आपल्या. तर बघूया आता बाकीचे किती वेळात येतील, ते येऊपर्यंत वेट करूया आणि इथनं निघूया. तर मित्रांनो, पोहोचलेलो आहे आपण. असा काही रिसॉर्ट आहे समोरच, ॲनाबेला. तर आता असा काही व्ह्यू आहे इथून, तर थोड्या वेळाने पूर्ण दाखवतो तुम्हाला इथे काय काय आहे. आणि बघूया, झालं खेळायची सुरुवात?
हाँ.
काय?
नए व्यूअरों का स्वागत है और मामा हमारा रोज वीडियो करता है तो बंद कर दिया आज.
हे मराठीत बोललीस तर चालतंय.
आज एक दिवस मामाने व्हिडिओ बनवलेला आहे, फक्त एक दिवस.
आता रोज बनवणार आहे.
रोज.
आधी कसा बनवायचो आपण रोज रोज?
हा.
तसे रोज बनव.
हा, आता तो तिथे तर बर्थडेलाच केलास म्हणजे.
अरे, रोज बनवणार. तुला आवडलं हे? चांगलं आहे?
हा.
खेळलीस तिथे? काय खेळलीस?
कॅरम. तू पहिला मी जिंकले, मग तू.
आणि फुटबॉल पण खेळलीस?
हा.
आणि फुटबॉल पण खेळ. असं काही रिसॉर्ट आहे इथे, एक हट पण आहे. चल, तुम्हाला हट दाखवतो तोपर्यंत. ही असा छोटासा हट टाईप केलेला आहे इथे बघा. असं काही एंट्रन्स आहे, बघू शकता अशा टाईप. आणि इथून स्विमिंग पूल आहे, इथनं डायरेक्ट स्विमिंग पूलला जायला. स्विमिंग पूल खोललेलं नाही. रूम तर घेतलेले आहे आपण, तर आता डिस्कशन चाललंय कोण कोण कुठे कुठे ऍडजस्ट व्हायचंय, कारण की आता सांगतो, आमची तीन फॅमिलीज एकत्र येऊन आम्ही आलेलो आहे फिरायला. तर त्यात 20 ते 25 जण आहेत लोक, एवढी म्हणजे सगळे फॅमिली एकत्र आहे. त्यामुळे बघूया आता पुढे काय होतंय, मला ब्लॉग नीट बनवायला भेटतोय की नाही. आणि आपली मम्मी पण आलेली आहे. वा, आल्या आल्या झोपायचं काम चालू.
होयच की. मी संपलं.
तर गाईज, आपण रिसॉर्ट चेंज केलेला आहे. आता अशा टाईपचा एक फार्म टाईप घेतलेला आहे. फार्म, थोडक्यात फार्म हाऊस टाईप. काय माहिती काय आलं तिथे, थोडं ना, म्हणजे त्या त्या फार्म तो पहिला दाखवला तुम्हाला, तो पहिला रिसॉर्ट दाखवला, तो काय एवढा या म्हणजे चांगला नव्हता, म्हणजे स्वच्छता नव्हती तिथे आणि हायजेनिक होता. पण आहे बघा, इथे फार्म आहे पूर्णपणे, पूर्ण नेचर.
आणि चला आता बघूया, हे फार्म हाऊस पण दाखवतो. ते थोडं इंटरेस्टिंग नव्हतं. चला चेक करूया परत हे फार्म हाऊस कसं आहे परत एकदा. त्याच्या आधी आपण जेवूया आणि मग ब्लॉग कंटिन्यू करू. ही आहे आपली बर्थडे गर्ल. तिथं तिथं आहे बघ, ब्लॉग करतोय तुझा. बर्थडे गर्लचं तोंड बघा कसं झालं. Hi hi guys, bye bye कर.
Hi guys.
आपण जेवायला बसलोय सगळे. मस्त आपलं जेवण जेवण वगैरे झालेलं आहे. दाखवतो. हो बघा. सकाळी रूम आहे इथे.
हेलो गाइस, आपका स्वागत है. ये है हमारा भाव की कोई गाना और हे झोपाळा मुझे हलवना
बघ. असं काही आहे. फ्रंटने दाखवतो तुम्हाला. जास्त नाही, हे दोनच रूम आहेत. मग सारखं अवाढव्य मोठं नाही आहे. तर काही असं काही आहे एंट्रन्स याचा, बघू शकताच. आणि समोरच पूर्ण फार्म आहे, पूर्णपणे फार्म आहे बघा. हे सुंदर वाटलं मला त्यापेक्षा, कारण की ते एकदम ना सिटी म्हणजे कसं आहे, असं मेन रोड हायवे होता आणि त्याच्या रोडलाच टच होतं, त्यामुळे ना व्ह्यू चांगला नव्हता तिकडनं, म्हणजे बघण्यासारखं काहीच नव्हतं. तर इथं खूप काही आहे. हे बघा, इथे गार्डन वगैरे, इथे गाडी आहे आपली राजदूत, सगळ्यात ओल्ड मॉडेल. काय काय आहे, लसूण वेल, आयुर्वेदिक गार्डन, पान वेल, बऱ्याच प्रकारची विविध प्रकारची इथे झाडं आहेत. आणि तिथे छोटंसं गार्डन पण आहे. पूर्ण कोल्हापूरचा हे आहे नकाशा. नंतर इथं लाकडी आपलं हत्यार आहेत, झोपाळा आहे, बऱ्याचशा काही गोष्टी आहेत. या साईडला एक रूम आहे.
नेचर पण दाखव, नेचर.
नेचर दाखवलं मी.
1 hour later.
Guys, बड्डेची तयारी वगैरे झालेली आहे पूर्ण. तर मित्रांनो, इथं पाऊस आला आणि सगळे भिजून गेलेलं आहे.
दोघांनी एकीकडे धरा ना, दोन्हीकडे. हा, आणि तू खाली बसते तसंच प्रशांत सारखं.
टिकल्या तोंडाला लाव, लाव तोंडाला.
The next day.
Guys, good morning. काय करते? अरे तिथं, अरे काय करते? बड्डे ए चल, बड्डे का बघा, घाण केला ना सगळं मला. शी, घाण रेडी. ए गा बस, गा बस ना, मी जाईन. गुड मॉर्निंग बोला चला सगळ्यांनी.
मोठ्याने.
हे बघ मामा, माझा किल्ला बघ.
मोठ्याने गुड मॉर्निंग.
Good morning everyone.
हे बघा, सकाळ सकाळी इथे वाळूत खेळतायत.
मी वाढ केला आहे, मी किल्ला बनवत आहे. मी पण हे बघ केवढा मोठा आहे बघ माझा.
अच्छा, मुंग्या चावतील. तर हे गाईज, गुड मॉर्निंग. सकाळचे 10 वाजलेत आणि रात्री काय आलं, रात्री पाऊस पडला आणि एवढा खतरनाक पाऊस पडत होता, काय माहिती अचानक पाऊस कुठून आला. पाऊस आल्यामुळे मला काल व्हिडिओ बनवायलाच भेटला नाही, म्हणजे पूर्ण प्लॅनच आमचा कॅन्सल झाला. रात्री बर्थडे केला घरातल्या घरात आणि लाईट पण गेलेला, त्यामुळे व्हिडिओ पण बनवलं नाही, कारण की चार्जिंगच नव्हती फोनला, चार्जिंग पण नाही आली. तर आता कंटिन्यू करू. बर्थडे गर्लची काय कंडिशन झाली आहे बघा. छी तितू छी. तर गाईज, आपल्या इथे इथे खरी गन आहे, हे बघा बघू शकता. आपला रूम आहे इकडे आणि इथे वेगवेगळ्या पद्धतीचे म्हणजे जे हत्यार लागतात, हे बघा, यानं व्यायाम केला जातो, म्हणजे लाकडी पद्धतीत आहेत आणि ही गन खरी आहे. गाईज, आपण निघालेलो आहे आणि आपल्याकडे नेहमीसारखे आपले दोन शेपूट.
हे बघ शेपटी माझी,
<laughs> तर आपण किकूचं फेवरेट गाणं लावलेलं आहे.
शेपटी माझी आहे बघ शेपटी.
लावू किकू?
नाच नाच नाच.
लागत नाही, लागत नाही. तर किकू, कसं वाटतंय फिरायला जाताना?
छान वाटते.
छान वाटते. तू बोलत का नाही ब्लॉग मध्ये? व्हिडिओ बघतोस ना रोज, आवडतात ना तुला?
हा. तर तू ए कसं
नाही, मस्ती करू नका. मस्ती केला तर मग जातो दोघं पण. चला तर काय, आता आपण निघूया. आपण चाललेलो आहे फिरायला आणि इथून मागे आपण स्टक झालेलो आहे, कारण की गाडी काढायची आपल्याला मागे
आता स्विमिंग पूलला चाललेलं आहे. ओय मामा, स्विमिंग पूलला चाललेलं आहे ना.
स्विमिंग पूलला. बरं, पैसे नाहीत आपल्याकडे स्विमिंग पूलला जायला, कारण ठीक आहे. अरे चला किकले सांग, ओरड, चला सांग.
चला चला चला, गाडी निघा. निघले बाबा.
तर गाईज, आपण पोहोचलेलो आहे आणि I think इथेच गाड्या पार्क करून आपल्याला पुढे चालत जायचं आहे. इथनं I think चालत जायचं आहे आपल्याला खाली आणि तिथनं मंदिर आहे, रामलिंग असं मंदिर आहे गगनबावड्यामध्ये आहे. तर तिथेच आलेलो आहे आपण. बघूया आता पुढे. आणि ही बघा, ही सगळी लोक आपल्या फॅमिलीमधले आहेत. इतकी लोक किती आहे. इसे गाव क्यों नाही घोषित करते
किती आहेत?
काय माहिती. पिल्ल्या किती आहेत?
खानदान.
पिल्ल्या ब्लॉग मध्ये ना आली आहे, हाय तरी कर.
हाय.
अच्छा, मग खरं मंदिर तर गायब आहे. अच्छा, मंदिर पण आहे, मग मंदिर आहेच ना. तर काय, पहिलं आपण आलेलो आहे धबधब्यावर, त्यानंतर आपण बघणार आहे मंदिर. तर थोडा प्लॅन कॅन्सल झालाय आमचा.
अशा प्रकारे शिवचा आलास मंदिर दाखवायला.
मग मंदिर नाही, आधी आधी धबधबा बघायचा होता ना आपल्याला.
बर, चल चल.
कारण मंदिर बघा कसं दगडावर हे केलेलं आहे, बनवलेलं आहे. म्हणजे I think हे थोडं प्राचीन काळातलं मंदिर आहे. तर थोडासा रस्ता धबधबा टाईप दगडांमधनं आपल्याला जायला लागतंय. अहो तिकडे जावं हो, तिथनं असं सेफ आहे. हा, आता इथं पाय ठेवा.
त्यांना धरून चाल, एक माणूस लागतोय.
काय बाबा, अहो कशाला हात ठेवताय? मी हाय की. टेकू नका, टेका घेऊ नका, पॅन्ट लाल कराल. या, आता पोचलेलो आहे आपण मंदिरात. हा मंदिर गाईस, ते बघा मंदिर. हो. मला पण वाटलं नाही मंदिर असेल इथे. आणि इथून मेन मंदिर असतं ना वरती, त्या टाईप आहे. तर चला गाईज, तुम्हाला इथून मंदिर दाखवतो. मंदिर एकदा चेकआउट करा, खूपच आत आहे. एक नंबर मंदिर वाटतंय. तर गाईज, आता पाण्यात पाय घालायचं आपल्याला. हो, थंड आहे, लय थंड आहे. अरे बेकार थंड आहे. तर गाईज, आपण आलेलो आहे आत मंदिरामध्ये. पूर्ण दगडांच्या मध्ये मंदिर आहे. ओ, खूपच भारी वाटते मंदिर. ओ अच्छा. आणि बेकार गार आहे. ते मंदिर आहे दगडांच्या मध्ये, पूर्ण पूर्ण दगडांच्या आत मंदिर आहे. दिसत तर नाहीये पूर्णपणे. टॉर्च मार जरा, टॉर्च मार, टॉर्च मार. कोण आहे ही? कोण आहे म्हातारी? हे कोण आहे? ए? अरे अरे, हे टॉर्च लाव.
व्यवस्थित जावा.
चला, हे घ्या. हा हा, मस्त आहे, मस्त आहे. ते त्यात पाणी आहे काय?
हाय हाय हाय, यस सर, हाय पाणी इथं, काळजी करू नका. सॉरी, सगळेजण.
तर गाईज, बघू शकता तुम्ही, पूर्ण दगडांच्या मध्ये मंदिर आहे.
नाही की पाणी भरलं दादा.
आणि हे एक सुंदर असं मंदिर आहे इथे. कुठलं मंदिर पाहिजे? अरे नाही, तसं नाही ते. हे बघ, हे मंदिर स्ट्रेट होतं. ते माती जी खाली होती ना, ती वाहून गेली आहे, त्यामुळे ते मंदिर क्रॉस पडलंय, असं आहे ते.
देवच नाही.
देव कसं आता इथनं काय उड्या मारत जाईल पुजारी. इथनं म्हणून हा का तरी.
हलवायचं नसतं एकदा ठेवलं.
अरे मंदिर त्यांनी हलवलेलं नाही, निसर्गाने हलवलंय. गाडी आहे काही हे मस्त वाटलेलं आहे. हा बघा व्ह्यू आपल्या मागे पूर्णपणे. हातात माझ्या चप्पल आहेत कारण की ओले झालेत. तर निघालेलो आहे आपण. चला इथनं निघूया. ठीक आहे, चल. झालं. कुठलं फुल आहे? आयफोनला माहितीये का, असं फुलाचा फोटो टाकलास की डायरेक्ट नाव येतं.
डायरेक्ट कळते. हे घे, आता चांगलं दिलं मी.
हे चपलेने स्वीकार करतो तुझ्या फुलांचा.